मैदानात शर्यत चालू झाले बघा. खेळ चालू झाला. जुगारमान सुंदर गाड्या पलत्यात.
बघा बिनजोडची महत्वपूर्ण शर्यत पलते बघा, कसा धुरला उडतो बघा. दोन गाड्यामध्ये लढत आहे, अटीतटीचा सामना बघा.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे बघा. तिकडे गुंडा आहे, इकडे सुंदर गाडी आहे. दोन गाड्यामध्ये लढत, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे आणि लढत झाले निर्वाद वर्चस्व.
आता आलेला शर्यतीमध्ये डावी साईडच्या धन्यवाद. डाव्या साईडला गुलाल द्या.
अहो फाटीच्या आतमध्ये येऊ नका कोणी. हो फाटीच्या आतमधून कृपया येऊ नका, सहकार्य करा गाडा मालक.